जालना शहरामध्ये दररोज निर्माण होणारा कचरा उचलण्यासाठी महानगरपालिका प्रशासनाला वर्षाकाठी तब्बल आठ कोटी रुपये मोजावे लागतात. तरीही जालना शहरामध्ये अनेक ठिकाणी अस्वच्छता पाहावयास मिळत आहे. जालना शहरात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग पाहावयास मिळत असल्याने सध्या नागरिक महानगरपालिका प्रशासनावर टीका करत आहेत. एकीकडे अनेक घंटागाड्या बिघाड झाल्याने बंद आहेत, तर दुसरीकडे निधी कमी येत असल्याने त्याचा शहरातील स्वच्छतेवर परिणाम होत आहे. नव्याने पस्तीस घंटागाड्या मंजूर करण्यात आल्या असून लवकरच महानगरपालिकेच्या ताफ्यामध्ये दाखल होतील, अशी माहिती महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक संतोष खांडेकर यांनी दिली आहे. तर वर्षाकाठी जालना शहरातील कचरा उचलण्यासाठी तब्बल आठ कोटींचा खर्च येत असल्याचं देखील त्यांनी यावेळी सांगितलं.
कचऱ्याचे ढीग साठत आहेत, काही प्लास्टिकचे ढीग आहेत, आढळून येत आहेत. काय कारवाई होते?
प्लास्टिकवर आपण वेळोवेळी दंड करतो आहे. आपण दर महिन्याला साधारणपणे एक चार दिवस वगैरे आपण अशी कारवाई करतो. गेल्या महिन्यामध्ये आपण मोठ्या प्रमाणात दंड वसूल केला, बऱ्याच दुकानावर कारवाई केली. कचऱ्याच्या संदर्भात अडचण अशी आहे की कचऱ्याच्या संदर्भात एक तर स्टाफ कमी आहे आपला, आपण आउटसोर्स करतो आणि आउटसोर्स करायचा जो खर्च आहे तो पाठीमागील एक दीड वर्षापासून आपण तीन ते साडेतीन करोडपर्यंत खर्च करतो. त्यापूर्वी आपण आठ ते नऊ करोड रुपये, सात ते आठ करोड रुपये खर्च करत होतो. त्याच्यामुळं थोडं बंधन आले, आपल्याला पंधरा वित्त आयोगाचे पैसे मिळत नाहीत आणि आपल्याला स्थानिक जे आपला स्वतःचा उत्पन्न आहे त्यामधून हे भागवताना थोडी काट काटकसर करावी लागते. त्यात दुसरी अडचण अशी झाली आहे की वाहनं जी आहेत आपली ती बहुतांशी नादू सात आठ वर्ष झाली त्याला, ते रिप्लेसमेंटला आलेत आत्ता. तर त्या संदर्भात आपण पाच कोटी रुपये शासनाला मागितले होते, ते मिळालेले आहेत, आपलं टेंडरही झालं आहे. तर एक महिन्याच्या आत आपल्याला एक पस्तीस चाळीस वाहनं नवीन मिळतील. ती वाहनं मिळाल्यानंतर आणि आपण सोबत प्रत्येक घरावर क्यू आर कोडसाठीचं हे चिटक क्यू आर कोड चिटकवलेले आहेत. त्यामुळं प्रत्येक घरी गाडी गेल्यानंतर तो क्यू आर कोड स्कॅन होईल. गाडी ज्या ठिकाणी जाणार नाही त्या ठिकाणी कळेल आपल्याला की कोणत्या कोणत्या घरी गाडी गेलेली नाही. आत्तापर्यंत आपण पन्नास हजार घरावर क्यू आर कोड चिटकवलेले आहेत. अजून आपल्याकडे साधारणपणे वीस हजार प्रॉपर्टी आहेत. का अजून पंधरा हजार म्हणजे कमर्शियल प्रॉपर्टी सोडल्या तर बाकी सगळ्या प्रॉपर्टीवर आपण क्यू आर कोड चिटकवतो.
तर येणाऱ्या महिन्या दोन महिन्यामध्ये आपली ही सगळी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आपल्या प्रत्येकाच्या घरी दैनंदिन डेली ठराविक वेळेत त्याच वेळी गाडी येईल एवढी आम्ही व्यवस्था शंभर टक्के करतो आहे. आजही आपल्याकडे ज्या गाड्या बंद आहेत त्या पकडून जर विचार केला तर एक दिवस आड गाडी प्रत्येक घरी यायला पाहिजे, तसे माझ्याकडे डेली लोकांचे रिपोर्ट येत आहेत.